मांजरी खुर्द येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन. मांजरी खुर्द येथे आमदार बापूसाहेब पठारे यांच्या स्थानिक विकास निधीतून वाघजाई वस्ती, माणिकनगर या ठिकाणी राजेंद्र उंदरे घर ते शिवरस्ता तयार करणे यासाठी दहा लाख रुपयांचा विकास निधी मंजूर करण्यात आला असून त्याचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी आमदार बापूसाहेब पठारे यांच्या शुभ हस्ते व हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक प्रकाश सावंत, माजी सरपंच विकास उंदरे, पैलवान बाळासाहेब भोसले, सीताराम उंदरे, सुरेश उंदरे, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर शिवदीप उंदरे, ह भ प जगदीश महाराज उंदरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या रस्त्यामुळे शेतकरी आणि येथील ग्रामस्थांची रस्त्याची होणारी गैरसोय थांबेल, तसेच उर्वरित रस्त्याच्या कामासाठी निधी उपलब्ध करून तेही काम लवकरात लवकर पूर्ण केले जाईल, असे आमदार बापूसाहेब पठारे यांनी सांगितले. यावेळी पोलीस पाटील भारती उंदरे, ग्रामपंचायत सदस्य सागर उंदरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रमेश उंदरे, रोहिदास पवार, रवींद्र काकडे, धनंजय जाधव, सोपान पवार, वसंत उंदरे, संजय उंदरे, आप्पा माने, नानासाहेब उंदरे, लक्ष्मण उंदरे, सचिन उंदरे, अमित केंडरे, पैलवान महेश भोसले इत्यादी अनेक मान्यवर, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.